सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. Yash Computer Khanapur या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून महत्वाची गोष्ट सांगणार आहे मी. तर प्रत्येक शेतकऱ्याला काय झालेलं आहे, पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. पण आता यामध्ये काय झालेलं आहे की शासनानं काही शेतकऱ्यांना पीक विमा वाटप केलेलं आहे आणि काही शेतकऱ्यांना पीक विमा वाटप अजून झालेलं नाही. तर प्रत्येक शेतकऱ्याला समजत नाहीये की मला पीक विमा आलाय का नाही. मग बँकेत जावं लागतं, तिथं चेक करावं लागतं, तिथं म्हणतात की पीक विमा तुमच्या अकाउंटमध्ये जमा झालेला नाही. मग अशा प्रकारचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्यापासून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सर्व प्रॉब्लेम्स तुम्हाला सॉर्ट आउट होणार आहेत. तर ते कशा प्रकारे होणार आहेत, तर बघा तुम्हाला मी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून एक लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे की पीक विमा जमा झालेला आहे का नाही आणि तो कोणकोणत्या पिकावरती आलेला आहे. भुईमुग असेल, मका असेल, सोयाबीन असेल, तर अशा प्रकारच्या सर्व पिकांसाठी आलेला आहे का, कोणत्या पिकाला आलेला आहे, किती आलेला आहे आणि तो जमा झाला आहे का नाही, हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी आज सर्व डिटेल सांगणार आहे. आणि ते पण तुम्ही घरी चेक करायचं आहे तुमच्या मोबाईलवरून. तर ते कशा प्रकारे चेक करायचं, चला तर बघूया. बघा या ठिकाणी तुम्हाला कम्प्युटरवरती काय करायचं आहे किंवा मोबाईलवरती, मोबाईल असेल तुमच्याकडे, कम्प्युटर असेल, त्यावरती गुगल क्रोम ओपन करायचं आहे. बघा तर अशा प्रकारचं गुगल क्रोम ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी सर्च करायचं आहे P M F B Y. काय सर्च करायचं आहे, P M F B Y. आणि काय करायचं, या ठिकाणी इथं सर्च झालेलं आहे. आता या सर्च मध्ये तुम्हाला एक काय दिसेल, एक नंबरची वेबसाईट तुम्हाला दिसेल. बघा मी तुम्हाला झूम करून दाखवतो. या ठिकाणी तुम्हाला एक नंबरची वेबसाईट दिसते, P M F B Y dot G O V dot in, प्रधानमंत्री फसल बीमा योजना क्रॉप इन्शुरन्स अशा प्रकारची एक वेबसाईट आहे. तर त्या वेबसाईट वरती काय करायचंय, तुम्ही क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर ही प्रधानमंत्री फसल बीमा योजनेची वेबसाईट तुमच्या समोर दिसेल. आता या ठिकाणी तुम्हाला बरेच ऑप्शन इथं दिसत आहेत बघा हे सगळे. तर यामध्ये तुम्हाला कुठे जायचं आहे, सगळ्यात पहिले जायचंय फार्मर कॉर्नर मध्ये या ठिकाणी. आता इथं गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल लॉग इन फॉर फार्मर आणि गेस्ट फार्मर या दोन ऑप्शन आहेत. त्यातलं तुम्हाला जायचं आहे लॉग इन फॉर फार्मर मध्ये. आता या ठिकाणी तुमचं काय करायचं आहे, मोबाईल नंबर टाईप करायचा. इथं दिसतोय बघा या ठिकाणी, इथं काय करायचं आहे तुम्हाला मोबाईल नंबर टाईप करायचा आहे आणि हा जो कॅपचा इथं दिसतोय हा इथं टाईप करायचा खाली. तर आपण टाईप करूया. हम्म इथं आपण टाईप केलेला आहे. आता काय करायचं आहे, रिक्वेस्ट रिक्वेस्ट फॉर ओटीपी या बटनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. बघा या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय होतंय, आता इथं डायरेक्ट ओटीपी जातो, पण इथं काय दिसतंय की तुम्हाला आधार नंबर मागतंय. आता इथे एक तुम्हाला काय दिलेलं आहे बघा, नोट दिलेला आहे. काय दिलेलं आहे, we could not verify you as multiple farmer I Ds are linked to this number. म्हणजे काय, तुम्ही जो हा नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती मल्टिपल व्यक्तींचे फार्मर रजिस्टर आहेत, म्हणजे पीक विमा जास्तीत जास्त लोकांचा याच्यामध्ये भरले, दोन असेल तीन असेल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, त्यांनी काय सांगितले, इथं आधार नंबर टाका, ज्या फार्मरचा बघायचा आहे त्याचा आधार नंबर इथं टाईप करायचा आहे. आता या ठिकाणी आपण आधार नंबर टाईप करूया बघा. नंतर काय करायचं आहे, तुम्ही या ठिकाणी इथं जो रिक्वेस्ट ओटीपी आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता बघा या ठिकाणी काय झालेलं आहे, तुम्हाला इथं ओटीपी गेलेला आहे. तर इथं जो नंबर दिलाय त्या नंबरला ओटीपी गेलेला आहे. आता आपण ओटीपी या ठिकाणी टाईप करायचा आहे. नेक्स्ट बघा मित्रांनो, इथं ओटीपी टाईप करायचा आहे आणि काय करायचं आहे, सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता ज्यावेळी सबमिट या बटनवरती तुम्ही क्लिक करताय त्यावेळी काय होतं, या ठिकाणी तुम्हाला त्या व्यक्तीचं अकाउंट दिसतंय बघा, इथं तुम्हाला सगळं दिसत असेल. आता काय करायचं आपल्याला की या ठिकाणी तुम्ही पीक विमा जो भरलेला आहे तो कितीचा आहे, भरलेला दोन हजार तेवीस, तर दोन हजार तेवीस वरती क्लिक करायचं. जर तुम्ही चोवीस ला भरला असेल तर चोवीस काय असेल ते इथं घ्यायचं, किंवा पंचवीस ला भरलेला असेल, बावीस ला असेल, एकवीस ला असेल, काय असेल तर या ठिकाणी तेवीस मी सिलेक्ट करतो. आता सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय दिसतंय, इथं अमाऊंट दिसते बघा. इथं काय दाखवलंय, टोटल क्लेम अमाऊंट. मी तुम्हाला झूम करून दाखवतो बघा. हम्म या ठिकाणी बघा टोटल क्लेम पेड किती दाखवतंय, अकरा हजार एकशे चार रुपये पॉईंट एकोणीस पैसे त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. इथं काय आहे, पीक विमा भरलेली तारीख आहे. काय, पीक विमा, पीक विमा भरलेली तारीख या ठिकाणी दिसत आहे. इथं काय दिसतंय, पीक विमा भरलेली तारीख, आणि इथं तुम्हाला क्लेम दिसतोय अकरा हजार एकशे चार रुपये या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे की काय बघायचं आहे बघा, या ठिकाणी बघायचं आहे की कोणत्या पिकाला किती तुम्हाला अनुदान आलेलं आहे, म्हणजे कोणत्या पिकाला पैसे आले कोणत्याला आलेले नाही. तर या ठिकाणी इथे इन्शुरन्स भरलेला आहे, किती तारखेला भरलेला आहे, सत्तावीस सात दोन हजार तेवीस ला भरलेला आहे. नव्वद हजार सहाशे छत्तीस रुपयाचा इन्शुरन्स झालेला होता. आता या ठिकाणी बघा, इथं बरेच शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, ब्लॅक ग्राम उडीद भरलेला आहे, उडीद आहे, सोयाबीन आहे, मका आहे आणि इथं भुईमुग आणि सोयाबीन अशी पिकं या शेतकऱ्यांना भरलेली आहेत. आता आपल्याला प्रत्येक पिकाचं बघूया आपण. हे काय उडीद, उडीदाचा आले का चेक करूया. उडीदवरती क्लिक केलं की इथं काय दिसतंय बघा. या ठिकाणी तुम्हाला अकाउंट नंबर दिसत नाही, क्लेम टाईप दिसत नाही, क्लेम अमाऊंट इथं झिरो झिरो सगळं दाखवत आहे. म्हणजे याच्यामध्ये तुमचे कशाची उडदाचा एकही रुपया अजून आलेला नाही. त्याच्यानंतर आपण बघूया उडीद, उडीदाचा आलेला नाही. आता आपण बघूया सोयाबीन. इथं सोयाबीन दिसतंय बघा तीन नंबरला हे, तर हे आपण बघूया. आता या ठिकाणी सोयाबीन वरती आपण काय करायचंय, क्लिक करायचंय. आता क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय दिसत आहे बघा, क्लेम अमाऊंट किती आहे, अठ्ठावीस अठ्ठावीसशे पंचेचाळीस पॉईंट ऐंशी असे आहे. आता किती तारखेला जमा झालेला आहे, तर या ठिकाणी बघा बारा बारा दोन हजार तेवीस तारखेला जमा झालेला आहे. आणि हा युटीआर नंबर आहे, तो जमा झालेल्या पैशाचा एक युटीआर नंबर असतो तो आहे. म्हणजे सोयाबीनचे एवढे पैसे आलेले आहेत. बघा या ठिकाणी किती आहे, अं पंचेचाळीस गुंठ्यामध्ये पंचेचाळीस गुंठ्यामध्ये किती पैसे आलेले आहेत, अठ्ठावीसशे रुपये आलेले आहेत. मग किती पैसे एका एकराला किती पैसे आले तुम्ही चेक करू शकता. ओके, त्याच्यानंतर आहे पुढे मका. मकाला बघूया आपण आलेत का. मकावरती क्लिक केलं, मकाला झिरो आलेले आहेत. पुन्हा ग्राउंडनट म्हणजेच भुईमुग, भुईमुगाला आलेले आहेत का चेक करूया. भुईमुगाला जास्त आलेत पैसे बघा इथं दिसतंय चार हजार पाचशे एकोणसत्तर रुपये आलेले आहेत. आणि इथं किती तारखेला आहेत, आठ तारखेला. म्हणजे पैसे हे आठ तारखेला, भुईमुगाचे पैसे आठ तारखेला आलेले आहेत. आठ आठ तारीख आणि बारा तारखेला या आठ आणि बारा तारखेला या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ते पैसे जमा झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, हे कोणत्या पिकाला किती पैसे आले हे चेक करू शकता. अजून एक राहिलेला आहे खाली सोयाबीन आहे, इथं क्लिक केलं की तुम्हाला इथं छत्तीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये आलेले दिसून येतात. ओके, त्यानंतर तुम्हाला इथं हा किती अठ्ठावन्न गुंठ्याचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या तुमच्या पीक विमा आलेला आहे का, किती आलाय आणि कोणत्या पिकाला किती आलेला आहे, किती गुंठ्यामध्ये किती आलेला आहे हे सगळं चेक करण्यास या वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. तुम्ही जो काय दिलेला आहे पीक विमा भरताना जो मोबाईल नंबर दिलेला आहे आणि आधार कार्ड हे तुमच्याजवळ पाहिजे. अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी Yash Computer Khanapur या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यासाठी कमेंट करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.